नमस्कार शेतकरी बंधूंनो तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे कापसाचे बाजारभाव कुठल्या बाजार, बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती तसेच भविष्यामध्ये कापसाला कितीपर्यंत भाव मिळू शकतो हे सुद्धा आपण या, या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी बंधूंनो तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला नवीन असाल तर रोजचे कापसाचे बाजारभाव व कापसाविषयी इतर माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेलायकनला क्लिक करा जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचणार चला तर मग सुरू करूया पहिली बाजार समिती आहे यावल यावलला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला सहा हजार चारशे पन्नास रुपये तर यापुढील बाजार समिती आहे पारशिवनी पारशिवनीला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला सात हजार एकशे पंचवीस रुपये तर यानंतरची बाजार समिती आहे अष्टी अष्टीला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला सात हजार तीनशे रुपये तर स बाजार समिती आहे सावनेर सावनेरला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला सात हजार शंभर रुपये तर यापुढची बाजार समिती आहे अमरावती अमरावतीला कापसाला भाव मिळत आहे सात हजार एकशे सदतीस रुपये प्रति क्विंटल तर यानंतरची बाजार समिती आहे अकोट अकोटला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला आठ हजार शंभर रुपये तर शेतकरी बंधूंना अकोटला सर्वाधिक भाव मिळत आहे कापसाला तो म्हणजे आठ हजार शंभर रुपये या नंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट हिंगणघाटला कापसाला भाव मिळत आहे क्विंटलला सहा हजार पाचशे रुपये तर यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू सिंधी सेलूला कापसाला भाव मिळत आहे क्विंटलला सात हजार चारशे ऐंशी रुपये तर यानंतरची बाजार समिती आहे कटोल कटोलला कापसाला भाव मिळत आहे क्विंटलला सात हजार रुपये क्विंटल तर यानंतरची बाजार समिती आहे काटंजी काटंजीला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला सात हजार दोनशे रुपये तर शेतकरी बंधूंनो हे होते आजचे कापसाचे चालू बाजारभाव जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ घेता येणार चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद